मी कल्याण नेहरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन शिराढोण. काल पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, गर्ल्स हॉस्टेलवर जाऊन एक आरोपीने मुलीची छेड काढली. त्याबद्दल आम्ही अ, रितसर गुन्हा दाखल करून यातील आरोपीला अ, ताब्यात घेऊन त्यास अटक करून अ, गुन्ह्याचा पूर्ण तपास अ, करून सदर गुन्ह्याचे अ, चार्जशीट आम्ही माननीय न्यायालयात अठरा तासाच्या आत दाखल केले आहे.
पुढं काय झालं मग आता पुढं पुढे पुढील प्रक्रिया काय असणार?
यानंतर अ, सदर अ, चार्जशीट अ, दाखल केल्यानंतर अ, कोर्ट केसमध्ये ते कोर्टात प्रकरण चालले जाईल.
कुणाच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली?
सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम तसेच अ, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केलेली आहे.